नुसता चहा कधीच पुरेसा नसतो, त्यासोबत काहीतरी खमंग, कुरकुरीत, नमकीन हवंच. जर चहाचा आनंद हवा असेल मॅक्स, तर सोबत हवं P2K फूड्सचं स्नॅक्स. इथे तुम्हाला मिळेल भाजणी आणि मुगाची स्वादिष्ट चकली, तसंच विविध प्रकारचे खाकरे आणि चिप्स. एवढंच नाही तर लहान मोठ्या समारंभासाठी सुद्धा इथे ऑर्डर्स घेतल्या जातात. अतिशय मेहनतीने प्रीती निवर्गी यांनी आपल्या कॉर्पोरेटमधल्या अनुभवाच्या जोरावर हा व्यवसाय सुरू केलाय. जर तुम्ही फूड मॅन्युफॅक्चरर असाल तर तुमच्यासाठी सुद्धा इथे एक उत्तम व्यावसायिक संधी आहे. खाण्यासाठी किंवा खिलवण्यासाठी आपण या मराठी महिला उद्योजिकेला सहकार्य करूया. मित्रांनो, हा व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. सध्याच्या काळात आपल्या उद्योजकांना आपण एवढी तरी मदत नक्कीच करू शकतो. आपल्या सहकार्याने या मराठी उद्योजिकेला नक्कीच बळ मिळेल. Chaitanya Foundation अशा मेहनती व्यावसायिकांच्या मागे कायमच मदतीला आहे. प्रीती निवर्गी यांना त्यांच्या व्यवसायासाठी खूप खूप शुभेच्छा. संपर्क करा P2K फूड्सला या क्रमांकावर.